केलेला हा खेळाडू केदारनाथ आगवे या संघाचा खेळाडू. पाहूया पहिलीच चढाई, पाहूया पाहूया सुंदर चढाई, पाहूया आपल्या संघासाठी किती गुणा गुणाचे योगदान देतो हा चढाईपटू, ज्याने वारंवार आपल्यासाठी चांगला संघासाठी चांगली कामगिरी केली होती आणि तोच हा चढाईपटू आता मात्र संयम बाळगतोय. आता कोणताही धोका पत्करत नाहीये आणि रिकाम्या हाताने परततोय आपल्या प्रांगणामध्ये. आणि त्याचं प्रत्युत्तर म्हणून वरदाई मानाईकडून मूर्ती छोटी आणि कीर्ती महान असा हा खेळाडू चढाईपटू. पाहूया सुंदर चढाई आहे डाव्या कोपऱ्यामध्ये, सुंदर चपळता म्हणावी लागेल आणि सुंदर चढाई, एक गुण प्राप्त करतोय आणि खा संघाचं खातं उघडतोय. एक गुण एक गुण एक गुण मिळतोय संघाला आणि सुंदर त्याचं प्रत्युत्तर म्हणून चार नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू आणि पाहूया किती गुण मिळवतोय. एक गुण तर नक्कीच मिळणार आहे आणि बोनस पॉईंट मिळतोय केदारनाथ आंगवे या संघाला. त्याचं प्रत्युत्तर म्हणून नऊ नंबरचा जर्सी परिधान केला हा खेळाडू खोलवर चढाई करतोय डाव्या कोपऱ्यामध्ये. पाहूया किती गुणाची कमाई करतोय तो हा खेळाडू, पाहूया. आणि मध्यरक्षक स्वरे सुंदर पकड, सुंदर आणि नक्कीच गुण मिळणार आहे केदारनाथ आगवे या संघाला. आणि त्याचं वारंवार चढाई करतोय हा चार नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. पाहूया किती गुण मिळवतोय आपल्या संघासाठी, वारंवार चढाई करतोय. मागील चढाईमध्ये एक गुण प्राप्त केला होता, आता मात्र परत एकदा प्रयत्न, बोनस पॉइंट. पाहूया पंचांचा निर्णय काय होतोय ते पाहूया. काउंटिंग चालू होते आणि परत एकदा बोनस पॉइंट, एक गुण मिळतोय. पाहूया त्याचं प्रत्युत्तर म्हणून त्यांनी मागील चढाईमध्ये एक गुण प्राप्त केला होता, आता मात्र आर्यन आक्रमक होतोय आणि पकड होते वरदान भोड वरदान मानाई दहिवली या संघाच्या चढाईपटूला आणि त्याचं प्रत्युत्तर म्हणून परत एकदा चार नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आता मात्र सुंदर चढाई आणि एक गुण प्राप्त करतोय हा चार नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. आणि आता पाहूया त्याचं प्रत्युत्तर म्हणून आणि सुंदर आर्यन मात्र आक्रमक, आर्यन सुंदर पकड करतोय, आर्यन आक्रमक होतोय. केदारनाथ आंगवे या संघाला चांगले गुण पण मिळत आहेत आणि त्याचं प्रत्युत्तर म्हणून परत एकदा आगे सुंदर
ते ऋतू दाणकाय ताणे सांगायचं.
परत एकदा चार नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू वारंवार चढाई करतोय आणि आपल्या संघाला गुण प्राप्त करतोय असा हा चढाईपटू. पाहूया परत एकदा नऊ नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू आपल्या संघासाठी पण रिकाम्या हाताने परतावं लागते या खेळाडूला. परत एकदा आर्यन चव्हाण ज्यांनी दोन गुण प्राप्त केले होते आपल्या पकडीमध्ये आणि परत परत एकदा चढाईमध्ये यशस्वी ठरतोय आणि छोटासा खेळाडू परत एकदा चढाईसाठी. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. मूर्ती छोटी आणि कीर्ती महान, परंतु पकड होते, काय हरकत नाही, चांगला प्रयत्न आहे छोट्याशा खेळाडूचा. आणि काहीशा विश्रांतीसाठी खेळ थांबतोय, सामना थांबवतोय. हॅलो, यानंतर होणारा सामना दत्तकृपा आगवे वर्सेस शिवसाई नांदगाव यांना दुसरा पुकार, खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार. आणि परत एकदा चढाई होते वरदान मानाई या संघाकडून, ज्यांनी चांगली कामगिरी केली होती पहिल्या चढाईमध्ये आणि परत एकदा चांगली कामगिरी करतोय आपल्या संघासाठी आणि परत एकदा गुण प्राप्त करतोय आणि त्याचं प्रत्युत्तर म्हणून आणि चूक करतोय. आता मात्र चूक होते, एक गुण मिळतोय तो केदारनाथ, दोन गुण मिळत आहेत केदारनाथ आगवे या संघाला. परत एकदा आर्यन, आर्यन आक्रमक झालाय, आता पाहूया. आणि परत एकदा वारंवार चढाई करतोय आपल्या संघासाठी कार्तिक चव्हाण. पाहूया.
तुम्ही आठ पोळी आणि दोन वडापाव फ्री.
हम्म एका चढाईमध्ये जर पाच पॉईंट आणले तर शंभर रुपये सागर याच्याकडून आपल्याला मिळणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे.
आम आमचे कॅश आहे, कॅश नाही आमची काय नाही.
आणि प्रत्युत्तर म्हणून आलाय तो वरदान मानाई या संघाचा चढाईपटू आणि आता मात्र कमाई होते, एका गुणाची कमाई होते, नक्कीच गुण प्राप्त करतोय. आणि काहीशा विश्रांतीसाठी खेळ थांबतोय, सामना थांबवतोय, पण अठरा नंबरची जर्सी परिधान केलेला त्यांनी चांगली कामगिरी केली आपल्या संघासाठी. आणि आता मात्र पकड होते आर्यनला, सुंदर पकड. आणि आता मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागते त्या आर्यनला. केदारनाथ आगवे या संघाला चांगला धक्का बसतोय, कोपरा रक्षक बाद होतोय आणि चढाई पडतो. आणि आता मात्र परत एकदा वरदान मानाई संघाला चांगला गुण मिळवून देतोय. आठ नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आणि त्याचं प्रत्युत्तर म्हणून चार नंबर जर्सी परिधान केलेला कार्तिक. आता कार्तिकला सुद्धा पकड होते, सुंदर सुंदर पकड. आणि आता मात्र खेळात रंगत वाढते वरदान मानाई या संघाकडून. पाहूया,
आयु टाइम ऑफ संपले सांग.
टाइम अप ओव्हर होत आहे वरदान मानाई. काही बघूया.
काय चालू काय
आणि मध्यंतर होते आणि चढ मध्यंतरानंतर चढाईसाठी तो स्वरित जाधव. पाहूया आपल्या चढाईमध्ये किती गुणाची कमाई करतो हा स्वरित जाधव. पाहूया, सुंदर चढाई आहे डाव्या कोपऱ्यामध्ये किती आणि आणि पकड होते, सुंदर पकड कोपरक्षकाकडून आणि त्याला साथ मिळते ती मध्यरक्षकाची. स्वरित बाद होतोय आणि आता मात्र सोनूला एकट्याला सामना करावा लागतोय. आणि परत एकदा कार्तिक.
हा तीन.
हॅलो सर, चार पॉइंट केदारनाथ आगवे या संघाचा चढाईपटूने जर चार बोनस पॉईंट मिळते आणि चार पॉईंट जर नेले तर देवेंद्र खेराडे याच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
आणि पाच नक्की
चार गुणाची जर कमाई केली, जर केदारनाथ आगवे या संघाच्या चढाईपटूने चार गुणाची कमाई केली तर देवेश खेराडे याच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आहे. याची चढाईपटू नोंद घ्यायची आहे. परत एकदा कार्तिक, परत एकदा कार्तिक चढाईसाठी आहे. पाहूया, वरदान मानाई या संघावर आक्रमण करतोय आणि आता मात्र संयम बाळगतोय, कोणताही धक्का पत्करणार नाहीये. नक्कीच माहिती आहे आपला संघ आघाडीवर आहे आणि आता मात्र धोका पत्करणार नाहीये. संयम बाळगणार, आपल्या मैदानात यशस्वीरित्या माघारी परतणार. आता पाहूया, सुंदर आता गरज आहे ती वरदान मानाई संघाला. पाहूया काय करतो हा खेळाडू. सुंदर चढाई आहे डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये आणि आता मात्र पकडतोय पण असफल ठरतोय तो आर्यन. आर्यन हा असफल ठरतोय आणि गुण मात्र मिळतोय तो वरदान मानाई या संघाला. आणि परत एकदा प्रत्युत्तर म्हणून चार नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू कार्तिक, ज्याने वारंवार आपल्या संघाला आघाडीवर ठेवण्याचं काम केलंय. आता पाहूया, आता मात्र संयम ठेवणार आहे, आता मात्र कोणताही धोका पत्करणार नाहीये. पाहूया, सुंदर आणि बोनस पॉईंट मिळवतोय आणि काहीच्या विश्रांतीसाठी सामना थांबतोय.
विश्रांतीसाठी सामना थांबतोय आणि विश्रांतीनंतर संघाची धाव संख्या होते ती
ते चहा पाहिजे काय? पैसे दे रे.
विश्रांतीसाठी सामना थांबतोय.
बँडेज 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 काढून दे.
केदारनाथ आगवे एकोणीस गुण आणि वरदान मानाई दहा गुण, तेरा गुण, एकोणीस तेरा, एकोणीस तेरा असा गुणफलक होतोय. दोन्ही संघाने नोंद घ्यायची आहे. परत एकदा
कम रे.
एकोणीस तेरा असा गुणफलक चालतोय.
नको, मला झोमल.
दोन्ही संघ वेळेवर सरी केदारनाथ आगवे एकोणीस गुण आणि वरदान मानाई दहिवली तेरा गुण.
ए टू घे ए टू घेऊन घे त्याचा.
परत एकदा आठ नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू चढाईसाठी आक्रमण करतोय केदारनाथ आगवे संघावर. पाहूया किती गुणाची कमाई करतो ते. सुंदर चढाई आणि सुंदर पकड होते ती मध्यरक्षक याच्याकडून. पाहूया परत एकदा कार्तिक चढाईसाठी एक एक. पाहूया कार्तिक काय करतोय ते आपल्या संघासाठी. सावधरित्या चढाई करतोय, कोणताही धोका पत्करत नाहीये. पाहूया कशी चढाई करतोय. आता मात्र कोणता धोका पत्करणार नाहीये. आपला संघ मात्र आघाडीवर याची नक्कीच खात्री असणार आहे या खेळाडूला. आणि परत यशस्वीरित्या माघारी परततोय, कोणताही धोका पत्करला नाही. पाहूया त्याचं प्रत्युत्तर म्हणून दहिवली वरदान मानाई या संघाकडून चढाई होते आणि आता मात्र चुकी करतोय तो आर्यन आणि एक गुण मिळतोय दहिवली वरदान मानाई या संघाला.
सांगितलं ना.
बारा नंबरचा खेळाडू. पाहूया आता परत एकदा मूर्ती लहान पण कीर्ती महान असा हा खेळाडू.
पंधरा वीस.
पाहूया आणि सुंदर सुंदर चढाई, एक गुण मिळतोय. आणि आता do direct Kartik त्याने वारंवार शेवटची तीन मिनिटे शेवटची तीन मिनिटे पाहूया कार्तिक चढाईसाठी ज्याने वारंवार आपल्या संघासाठी चांगली कामगिरी केली. आता मात्र सुंदर चढाई आणि एक गुणाची कमाई करतोय. सुंदर चढाई परत एकदा वरदान मानाई.
सोनू आणि कार्तिक मध्यरक्षक असतील, कोपरा रक्षकाचं काम पाहतोय तो. पाहूया परत एकदा कार्तिक जो वारंवार आपल्या संघाला चांगले कामगिरी करून देतो आणि आता मात्र पकड होते. आता कार्तिक बाद होतोय आणि केदारनाथ आगवे ए एकवीस गुण आणि वरदान मानाई अठरा गुण. आता मात्र आक्रमक पाहूया आणि सुंदर चढाई, एक गुण मिळतोय. चुकी करतोय कोपरा रक्षक. परत एकदा नऊ नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू, पाहूया काय करतोय ते आपल्या संघासाठी. काही आपला संघ अडचणीत असताना पाहूया किती गुणाची कमाई करतोय हा खेळाडू. आणि केदारनाथ आगवे हा संघ काय करतोय ते पाहूया परत एकदा. आणि आता मात्र raider out, raider out, raider बाद. परत एकदा कार्तिक मैदानात येतोय. वरदान मानाई दहिवली एकोणीस आणि केदारनाथ आगवे तेवीस असा गुणफलक चालू असताना शेवटचं मिनिट, शेवटचं मिनिट. आता मात्र संयम बाळगतोय आणि रिकाम्या हाताने परततोय. त्याचं प्रत्युत्तर म्हणून आपला संघ अडचणीत आहे, पाहूया. आणि आता मात्र पकड होते, सुंदर पकड. आणि आता मात्र आला आहे ज्याने मनात ठरवलं काही करू शकतो आणि पण आता मात्र बाद होतो. सुंदर पकड होते श्रेयसला.
होईल होईल, स्टेप भारी आहे त्याच्या, शिकवायला पाहिजे.
सुंदर चढाई पट्टू आहे मानाई दहिवली या संघात. आणि आर्यन आता मात्र पकड करतोय, सुंदर पकड आहे. चढाईपट्टू बाद होतोय. परत एक गुणाची कमाई होते आणि कार्तिक पाहूया. कार्तिक आता मात्र कोणताही धोका पत्करणार नाहीये.
मॅच ओव्हर.
आता मात्र संयम बाळगतोय. आपला संघ मात्र आघाडीवर आहे याची खात्री आहे आणि कोणताही धोका पत्करणार नाहीये. पाहूया आता मात्र आणि सामना संपल्याचे पण येते आणि.